नमस्कार. इलेक्ट्रॉनिक्सच्या जगात ना काही घटक खूप महत्वाचे असतात, ज्यांनी सगळं काही बदलून टाकलं. आज आपण अशाच एका घटकाबद्दल बोलणार आहोत, जंक्शन फील्ड इफेक्ट ट्रान्झिस्टर, किंवा सोप्या भाषेत सांगायचं तर जेफेट. हे एक असं डिव्हाइस आहे जे विजेच्या प्रवाहावर कंट्रोल ठेवतं. अगदी जसं आपण एखाद्या पाईपमधल्या पाण्याला दाबून कंट्रोल करतो ना, तसंच काहीसं. जरा विचार करा, इलेक्ट्रॉनची एक नदी वाहते आहे आणि आपल्याला ती कंट्रोल करायची आहे, पण तिला हात न लावता, एका अदृश्य शक्तीने. कसं शक्य आहे हे? वाटतं ना अशक्य? पण हेच कोडं जेफेट सोडवतं. कसं? चला बघूया.
चला तर मग जरा खोलात शिरूया. सगळ्यात आधी हे डिव्हाइस, हा इलेक्ट्रॉनचा वॉल नक्की बनतो तरी कसा ते बघूया. कारण एकदा त्याची रचना समजली ना की त्याचं काम कसं चालतं हे समजायला अगदी सोपं जाईल.
तर याची सुरुवात होते एका साध्या एन टाईप सिलिकॉनच्या पट्टीपासून. यालाच आपण चॅनल म्हणतो. समजा हा इलेक्ट्रॉनच्या प्रवाहासाठी बनवलेला एक मस्त हायवे आहे.
आता या हायवेच्या दोन्ही बाजूंना दोन पी टाईप सिलिकॉनचे भाग जोडले जातात. यांनाच म्हणतात गेट्स. हेच ते कंट्रोल एलिमेंट्स आहेत जे प्रवाहावर नियंत्रण ठेवतात. धरणाचे दरवाजे असतात ना, अगदी तसंच काम करतात हे.
आता बघा, या रस्त्याला एक एंट्री आणि एक एक्झिट तर पाहिजेच, बरोबर? तर ज्या टोकातून इलेक्ट्रॉन आत येतात त्याला म्हणतात सोर्स आणि जिथून ते बाहेर पडतात त्याला म्हणतात ड्रेन.
तर थोडक्यात सांगायचं तर हे आहेत जेफेटचे चार मुख्य भाग. सोर्स, जिथून इलेक्ट्रॉन येतात, ड्रेन, जिथे ते जातात, चॅनल म्हणजे त्यांच्यामधला रस्ता आणि गेट जो या सगळ्या वाहतुकीला कंट्रोल करतो. ही बेसिक रचना डोक्यात बसली की जेफेट कसं काम करतं हे लगेच कळेल.
ठीक आहे, रचना तर समजली. आता त्याच्या कामामागचं खरं रहस्य उलगडूया. आपण जो इलेक्ट्रिक स्क्वीज किंवा विद्युत दाब म्हणत होतो, तो नक्की कसा काम करतो ते आता पाहूया.
आता जरा या चित्रांकडे बघा. डावीकडे जेव्हा गेटवर काहीच व्होल्टेज नाहीये, म्हणजे व्हीजीएस शून्य आहे, तेव्हा चॅनल बघा, एकदम रुंद आणि मोकळा आहे, भरपूर इलेक्ट्रॉन जाऊ शकतात. पण आता उजवीकडचं चित्र बघा. इथे आपण गेटला एक निगेटिव्ह व्होल्टेज दिला आहे आणि काय झालं? एक इलेक्ट्रिक फील्ड तयार झालंय जे या चॅनलला दोन्ही बाजूनी दाबून अरुंद करतंय. त्यामुळे आता इलेक्ट्रॉनचा प्रवाह आपोआपच कमी होतो.
अच्छा, तर ही जी दाबण्याची प्रक्रिया आहे त्याच्या मागे एक शास्त्रीय कारण आहे. त्याला म्हणतात डिप्लीशन रिजन. जेव्हा आपण गेटवर रिव्हर्स व्होल्टेज लावतो, तेव्हा जंक्शनजवळ एक असा भाग तयार होतो जिथे करंट वाहून नेणारे मोकळे इलेक्ट्रॉन नसतात. आणि हा डिप्लीशन रिजन जेवढा मोठा होत जातो, तेवढा तो चॅनल अजून अरुंद होत जातो.
आणि म्हणूनच याला फील्ड इफेक्ट ट्रान्झिस्टर म्हणतात, कारण इथे सोर्स टू ड्रेन वाहणारा करंट हा गेटवर लावलेल्या करंटमुळे नाही, तर गेटवर तयार होणाऱ्या इलेक्ट्रिक फील्डमुळे म्हणजे विद्युत क्षेत्रामुळे कंट्रोल केला जातो. किती भारी आहे ना? ओके, तर चॅनल कसा अरुंद होतो हे आपल्याला कळलं, पण याला काही लिमिटेशन्स आहेत का? नक्कीच आहेत. आता आपण बघूया की व्होल्टेज बदलल्यावर काय होतं आणि पिंच ऑफ आणि सॅच्युरेशन या दोन महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत.
बघा, जसा जसा आपण ड्रेन आणि सोर्समधला व्होल्टेज म्हणजे व्ही डी एस वाढवत जातो, तसतसं ड्रेनच्या जवळचा भाग अजून जास्त दाबला जातो आणि एक वेळ अशी येते की हे डिप्लेशन रिजन इतके वाढतात की ते एकमेकांना जवळजवळ चिकटतात. चॅनल जवळजवळ बंदच होतो. ह्याच स्थितीला म्हणतात पिंच ऑफ.
हा ग्राफ बघितला की हे अगदी स्पष्ट होईल. वाय ॲक्सिसवर आहे करंट आणि एक्स ॲक्सिसवर आहे ड्रेन व्होल्टेज. सुरुवातीला बघा, जसा व्होल्टेज वाढतोय तसा करंट पण वाढतोय. पण एका पॉइंटनंतर, ज्याला पिंच ऑफ व्होल्टेज म्हणतात, त्यानंतर मात्र ही रेषा जवळजवळ सपाट होते, म्हणजे करंट वाढायचं थांबतं.
ग्राफवरच्या ह्या सपाट झालेल्या रेषा दिसतायत. याचा अर्थ असा की पिंच ऑफ नंतर आपण ड्रेन व्होल्टेज कितीही वाढवला तरी करंटमध्ये फारसा फरक पडत नाही. तो जवळजवळ स्थिर राहतो किंवा आपण म्हणू शकतो की तो सॅच्युरेट होतो आणि याच भागाला सॅच्युरेशन रिजन असं म्हणतात.
आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग काय, तर या सॅच्युरेशन रिजनमध्ये जेफेट एका आदर्श व्होल्टेज कंट्रोल्ड करंट सोर्ससारखा वागतो. म्हणजे काय, तर फक्त गेटवरचा व्होल्टेज बदला आणि आपल्याला पाहिजे तेवढा स्थिर आउटपुट करंट मिळवा. हेच तर याचं मुख्य वैशिष्ट्य आहे. तर मग ह्या सगळ्याचा प्रॅक्टिकल अर्थ काय? म्हणजे जे एफ ई टीमध्ये असं काय खास आहे जे त्याला इतर ट्रान्झिस्टरपेक्षा वेगळं बनवतं? चला, आता त्याचे मुख्य फायदे आणि गुणधर्म पटकन बघूया.
इथेच जेफेट आणि बीजेटी मधला मोठा फरक समोर येतो. बीजेटी म्हणजे बायपोलर जंक्शन ट्रान्झिस्टर हा करंट कंट्रोल्ड असतो, पण जेफेट हा पूर्णपणे व्होल्टेज कंट्रोल्ड आहे. याचा अर्थ जेफेटला चालवण्यासाठी, त्याला कंट्रोल करण्यासाठी जवळजवळ शून्य इनपुट करंट लागतो. कमाल आहे ना?
आणि असं का? कारण त्याचा इनपुट इम्पिडन्स किंवा इनपुट रेझिस्टन्स प्रचंड जास्त असतो. किती? तर शंभर दशलक्ष ओहमपेक्षाही जास्त. याचा सरळ अर्थ असा आहे की गेटला करंट कंट्रोल करण्यासाठी जवळजवळ काहीच पॉवर लागत नाही आणि म्हणूनच हे डिव्हाइस खूप एफिशियंट म्हणजे कार्यक्षम आहे. चला तर मग आत्तापर्यंतच्या चर्चेतील महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात पाहूया. पहिलं, जेफेट करंट कंट्रोल करण्यासाठी इलेक्ट्रिक फील्ड वापरतं. दुसरं, रिव्हर्स बायस्ड गेट डिप्लेशन रिजनच्या मदतीने चॅनलला दाबतो. तिसरं, ते व्होल्टेज कंट्रोल्ड करंट सोर्स म्हणून काम करतं. आणि चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा इनपुट इम्पिडन्स अविश्वसनीयपणे जास्त असतो.
जेफेट हे नक्कीच एक खूप महत्त्वाचं पाऊल होतं, एक छोटा व्होल्टेज नियंत्रित वॉल्व. पण तंत्रज्ञान कधीच एका जागी थांबत नाही. जेव्हा इंजिनियर्सना यापेक्षाही जास्त चांगल्या, जास्त एफिशियंट स्विचची गरज भासली, तेव्हा काय झालं असेल? एका नवीन डिव्हाइसचा जन्म झाला. पण ते कोणतं? जरा विचार करा.